काहीच दिवसांत श्रावण महिन्याचे आगमन होणार आहे आणि म्हणूनच मी छान चमचमीत अशी भाजी बनवलेली आहे ज्यापुढे चिकन मटण एवढेच काय तर नॉनव्हेज सारख्या थाळ्या सुद्धा या भाजीपुढे फिक्या पडतील एवढी छान चमचमीत अशी भाजी बनवलेली आहे आणि याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर सगळ्यात आधी या चमचमीत भाजीसाठी चमचमीत झणझणीत असं वाटण बनवूया. त्यासाठी दहा ते बारा काळी मिरी तव्यावरती घालून घेतल्या आणि अर्धा चमचाभर बडीशेप घालून घेतली. थोडी बडीशेप तडतडायला लागली की यामध्ये उभा चिरलेले दोन कांदे घेतलेले आहेत घालून आणि एक चमचाभर तेल घातलेलं आहे आणि हा कांदा जो आहे तो आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. सोबतच चार लसूण कळ्या सुद्धा घालून घेतलेल्या आहेत यामध्ये मी आणि छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. लक्षात घ्या की हे वाटण करताना आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे किंवा एकदमच कमी ठेवायचा आहे आणि आपल्याला हा कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा गुलाबी रंगावरती परतायला आला की यामध्ये किसून घेतलेलं एक वाटी खोबरं घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान असा बदामी कलर किंवा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजलं जाईल. तर हा बघा कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे, सोबतच खोबरं सुद्धा छान ब्राऊन कलरवरती भाजला गेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये मूठभर कोथिंबीर घातली आहे आणि एक इंच आल्याचे तुकडे करून घातलेले आहेत. आता आलं आणि कोथिंबीर काही आपल्याला भाजायची नाहीये बरं, फक्त मी यामध्ये एकत्र करायचं आहे म्हणून घातलेली आहे. थंड झाल्यानंतर हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे यामध्ये, जेणेकरून हे वाटण छान बारीक होईल. आणि जर तुम्हाला हे वाटण पंधरा दिवसांसाठी टिकवायचं असेल ना तर यामध्ये पाणी घालायचं नाहीये अजिबात आणि तुम्ही वाटताना थोडं अर्धा चमचाभर मीठ सुद्धा घालू शकता जेणेकरून हे वाटण छान टिकतं. आता हे वाटण बघा छान बारीक झालेलं आहे. चिकन मटणसाठी किंवा कोणतीही कडधान्याची उसळ असेल, मिसळ असेल, मिसळपाव असेल, कटवडा असेल तर त्यासाठी हेच वाटण तुम्ही वापरू शकता आणि हे फ्रीजमध्ये सुद्धा पंधरा दिवस आरामात टिकतं. आता हे मशरूम मी आणलेले आहेत. मी कालच रत्नागिरीत गेलेले होते, म्हणजे मार्केटला जात नाही शक्यतो रत्नागिरीत जिल्ह्याला, तर मी कालच गेलेले होते कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी गावात राहते, इथे काहीच मिळत नाही. तर हे मशरूम मी आणलेले आहेत आणि ही मशरूम आहेत ना ते वरून असे एकदमच लाल आणि काळपट होते आणि म्हणून मी याचं खरं तर साल काढते. हे एकदम फ्रेश असते तर कदाचित काढलं नसतं मी हे साल, पण म्हणून मी हे असं बघा अलगद साल काढून घेते, वरचं सहज निघतं. तर याऐवजी तुमच्याकडे फ्रेश मशरूम जर तुम्हाला मिळा-, मिळाले असतील तर तुम्ही तांदूळाचं पीठ आणि मीठ घालून असं थोडंसं हाताने चोळून ते मग धुवू शकता. त्याने ही जी डस्ट असते, थोडीशी माती लागलेली असते ती निघून जाते. पण हे काळे पडलेले होते म्हणून मी ह्याचं वरचं पातळ असं साल काढून घेतलेलं आहे. आता हे पाण्यामध्ये भिजायला ठेवायचे आहेत, म्हणजे सॉरी भिजायला नाही तर याची पूर्ण माती निघून जावी म्हणून ते धुवून घ्यायचे आहेत. गार पाण्यातून धुवून घेतल्यानंतर मी पुन्हा गरम पाण्यामध्ये घातलेले आहेत. अगदी कडकडीत पाणी नाहीये, कोमट पाणी आहे, जेणेकरून यातील, यातील जी उरलेली डस्ट आहे ती निघून जाईल. आणि तुम्ही पाणी सुद्धा पाहिलं ना किती घाण खराब असं पाणी आलेलं आहे. आता ही भाजी जी आहे ना ती एकदम आपण चिकन मटणाला मागे टाकेल अशीच बनवणार आहोत. त्यासाठी ही भाजी मी मातीच्या भांड्यामध्ये बनवते, मातीच्या हंडीमध्ये बनवते, फक्त चुलीवर नाही बनवत आहे.
तर मी गॅसवरच बनवते. तर या भाजीसाठी आहे ना आपण नेहमी भाजीला जेवढं तेल वापरतो ना त्या तुलनेत थोडंसं जास्त वापरायचं आहे, भाजी खूप छान लागते. म्हणजेच काय तर आपण बघा कांदे दोन बारीक चिरून घेतलेले आहेत, तर ते भिजतील इतपत आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे मी चार पळी, छोटी पळी आहे, त्या चार पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये दोन ठेचलेलं लसूण घालायचं आहे आणि हे दोन एकदम बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घ्यायचे आहेत. छान ढवळायचं आहे आणि आता हा कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर हा कांदा सॉफ्ट होई होण्यासाठी तुम्ही इथे पाव चमचा मीठ घालू शकता, फक्त कांद्याच्या अंदाजाने. आणि मग कांदा थोडासा परतला, सॉफ्ट झाला की यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला, एकदम चौकोनी असा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो सुद्धा घालून घ्यायचा आहे. आता कांदा टोमॅटो छान परततच आहे, तेवढ्यातच मी इथे मशरूम सुद्धा कट करून घेते. तर जे मोठे मशरूम आहेत त्यांचे मी चार भाग केलेले आहेत आणि जे अगदी छोटे आहेत त्यांचे दोनच ठेवलेले आहेत. तर तुम्हाला जास्त प्रमाणात मशरूम आवडत आवडत असतील तर तुम्ही दोन भाग सुद्धा करून चिरून घेऊ शकता. तर आता हे मशरूम मी असे कट करून घेतलेले आहेत आणि हा कांदा सुद्धा इथे परतायला आलेला आहे. परंतु आपल्याला कांदा जो आहे ना तो आता अजूनही छान परतलेला नाहीये, कारण आपण जी भाजी बनवणार आहोत ना ती भाजी बनवल्यानंतर हा जर कांदा असाच कच्चा ठेवला ना तर तो भाजीमध्ये दिसतो. म्हणून हे बघा अशा पद्धतीने कांदा एकदम सॉफ्ट असा पोळला जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे कमी झाला पाहिजे. आता यामध्ये पाव पाव ते अर्धा चमचा हळद आणि इथे मी घरचं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. कोणतंही मार्केटचं वापरलेलं नाहीये मी, हे घरचं आहे लाल तिखट, जे मी आमच्याकडे झणझणीत खायला आवडतं म्हणून मी दीड चमचा वापरलेला आहे. सोबतच इथे मी काजूगर सुद्धा भिजायला घातले होते पाण्यामध्ये आणि ह्या भाजीमध्ये सुद्धा काजूगर छान लागतात. तर काजूगर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता किंवा भिजायला घालू शकता गरम पाण्यामध्ये आणि ते सुद्धा घालू शकता. आता सोबतच मी मशरूम सुद्धा घालून घेतलेला आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी इथे एक टीप सांगू का, हे जे मशरूम आहेत ना ते आपण जेव्हा धुतो, म्हणजे मला सुद्धा खरं तर पहिल्यांदाच समजलं पण तरीही मी तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा आपण मशरूम सोलले मी आणि पाण्यामध्ये टाकले तर ते मशरूम ना थोडेसे स्ट्रॉ सारखे असतात, ते पाणी शोषून घेतात, तर त्यामुळे या भाजीला ना जास्त पाणी सुटतं. तर तुम्हाला जर तसं करायचं नसेल तर तुम्ही मशरूम आहेत ना धुवून लगेच लगेच गरम पाण्यात टाकून लगेच लगेचच चिरायला घेऊ शकता काढून, जेणेकरून ते पाणी जास्त पिणार नाहीत आणि भाजीला जास्त पाणी सुटणार नाही. छान परतवून घेतलं आणि अगदी पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता या मशरूमला ऑलरेडी खूप पाणी असं सुटलेलं आहे. पण आता आपल्याला इथे वाटण लावायचं आहे. तर इथे जे आपण वाटण करून घेतलेलं आहे त्यातील मी फक्त दोनच चमचे वाटण कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेते, जेणेकरून ही जी मशरूमची भाजी आहे ना ती चिकन मटणापेक्षा सुद्धा छान लागेल. आणि इथे मी चिकन मसाला सुद्धा वापरते एक चमचा साधारण. या मसाल्यामुळे आहे ना भाजीला खूप छान अशी टेस्ट येते.
आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे, आपल्या घरातील गृहिणी आहेत ना त्या नॉनव्हेज शिवाय राहतात, पण घरातील पुरुष मंडळी आहेत ना ते नंतर त्यांना आठवण यायला लागते, ते शक्यतो बाहेर जाऊन नॉनव्हेज खातात, म्हणजे चिकन मटण खातात. तर आपल्याला जर कडक पाळायचं असेल ना तर ही अशी भाजी बनवून तुम्ही नक्की द्या. आता मी इथे थोडंसं बेताने पाणी घालून घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आणि हे बघा, आणि मी इथे या भांड्यावरती बसेल असं व्यवस्थित बसेल असं झाकण ठेवून घेतलेलं आहे. आणि या झाकणाला आपल्याला आता पिठाचा असा रोल करून लावायचा आहे. हे बघा, आपल्या घरी तर गव्हाची किंवा गव्हाची कणिक अशी भिजवलेली असतेच किंवा भिजवून घ्या. आणि अशा असा हा रोल आहे ना तो कडेने व्यवस्थित चिकटवून घ्यायचा आहे, जेणेकरून यातील वाफ अजिबातच बाहेर जाणार नाही. तर हे बघा, मी व्यवस्थित असं चिकटवून घेतलेलं आहे झाकणाला आणि या मातीच्या भांड्याला. व्यवस्थित पोकळ कुठेही राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आता मी व्यवस्थित असं चिकटवून घेतलेलं आहे, लावून घेतलेलं आहे त्याला. आणि आता गॅस मात्र आपल्याला लो ठेवायचा आहे आणि लो गॅसवरतीच आपल्याला ही भाजी पंधरा मिनिटं होऊ द्यायची आहे. तसं तर मशरूम पटकन शिजतात, परंतु आपल्याला या भाजीला जास्त चांगली टेस्ट आणायची असेल ना तर ही अशाच पद्धतीने तुम्ही भाजी नक्की बनवून बघा. आणि आता पंधरा मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि आता तुम्ही भाजीचं टेक्स्चर बघा, कलर बघा, एकदम चिकन मटणाला सुद्धा मागे टाकेल अशीच ही भाजी बनलेली आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही खरंच मनापासून सांगते तुम्हाला, मी खोटं सांगत नाहीये. ही भाजी मी माझ्या मुलीच्या टिफिनमध्ये दिलेली होती आणि सगळ्यांनी चिकन समजूनच ही भाजी खाल्लेली आहे टिफिनमधली, म्हणजे माझ्या मुलीच्या फ्रेंड्सनी. आणि मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तसं तर कोथिंबीर आपण वाटणामध्ये घेतलेली आहे, पण थोडीशी टाकलेली आहे. मला वरून जास्त कोथिंबीर टाकायला आवडत नाही. आणि आता तुम्ही भाजी बघताय किती मस्त दिसतेय. आणि यामध्ये जर काजूच्या बिया म्हणजे काजूगर घातले ना भिजवलेले तर ते सुद्धा छान शिजतात आणि मस्त लागते ही त्यामुळे भाजी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.